रेसिपी बनवण्यासाठी वांगी अशा पद्धतीने चिरून घेऊन मिठाच्या पाण्यामध्ये ठेवून द्यायची आहेत. त्यानंतर मसाला बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मोठी कोथिंबीर, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, एक आल्याचा तुकडा, एक वाटी सुकं खोबरं, एक वाटी शेंगदाण्याचं कूट, त्याचसोबत एक वाटी कांदा लसूण चटणी म्हणजे दोन चमचे कांदा लसूण चटणी आहे, एक चमचा पांढरी तीळ आहे, एक चमचा धणा पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर आणि एक चमचा गरम मसाला पावडर टाकून घ्यायची आहे. त्याचसोबत एक चमचा मीठ टाकून घेऊयात, पाव चमचा हळद आणि आता हे सगळं आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. पाणी न टाकता वाटून घ्यायचं आहे. तर इथे मी अशा पद्धतीने वाटून घेतलेला आहे आणि आपला हा मसाला बनवून तयार झालेला आहे. आता हा मसाला आपण चिरून घेतलेल्या वांग्यामध्ये लावून भरून घ्यायचा आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीने भरगच असा भरून घ्यायचा मसाला आणि भरल्यानंतर थोडंसं वांग्याला दाबून प्रेस करून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून वांगी शिजताना यातला मसाला बाहेर येत नाही. तर अशा पद्धतीने मी इथे सगळ्या वांग्यामध्ये हा मसाला भरून घेतलेला आहे. आता फोडणी देऊन घेऊयात. फोडणी देण्यासाठी पॅनमध्ये एक मोठा चमचा तेल गरम करून घ्यायचं. तेल गरम झालं की एक चमचा जिरे टाकून घ्यायची आणि एक वाटी चिरलेली कोथिंबीर टाकून छान परतवून घ्यायचं आणि त्यानंतर भरलेली वांगी टाकून दोन मिनिटे झाकून मंद आचेवरती ठेवून द्यायचं, म्हणजे जिरे आणि कोथिंबीरचा फ्लेवर फार छान लागतो यामध्ये. आता पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि जो आपण वाटलेला मसाला शिल्लक राहिलेला होता तो टाकून घ्यायचा आणि परतवून घ्यायचा आहे. मसाला परतल्यानंतर यामध्ये कितपत रस्सा हवा आहे त्यानुसार गरम पाणी टाकून घ्यायचं आणि झाकून वांगी शिजूसपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तर जवळजवळ पाच मिनिटे लागतात. तर पाच मिनिटांनंतर पाहू शकता मस्त असा आपला हा रस्सा बनून तयार झालेला आहे भरली वांग्याचा. तर ही भरली वांगी फार छान लागतात, नक्कीच एकदा ही बनवून पहा. आता पाहूया त्यानंतरची रेसिपी नंबर दोन. तर दुसरी रेसिपी आपण डाळ वांग्याची बनवणार आहोत, पण तव्यामधलं डाळ वांग बनवणार आहोत. तर इथे तव्यामध्ये एक चमचा तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या आणि थोड्याशा कढीपत्त्याची पाने टाकून घ्यायची. त्याचसोबत एक बारीक चिरलेला कांदा टाकून व्यवस्थित असा मध्यम आचेवरती परतवून घ्यायचा आहे. कांदा परतला की यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घ्यायचा आणि तो देखील छान शिजूसपर्यंत परतवून घ्यायचा. त्यानंतर एक चमचा धना पावडर, एक चमचा जिरे पावडर, तीन चमचे कांदा लसूण चटणी, त्याचसोबत चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि आता हे सगळा मसाला तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. मसाला व्यवस्थित परतला की यामध्ये वांग्याचे असे बारीक काप केलेले होते ते टाकून घ्यायचे आणि भिजवलेली तूर डाळ टाकून घ्यायची आहे. तूर डाळ मी इथे दहा मिनिटे आधी भिजवून घेतलेली होती. आता हे छान असं मिक्स करून घेऊयात. मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे आणि झाकण लावून मंद आचेवरती छान पाच मिनिटे शिजवून घ्यायचे आहेत.
पाच मिनिटातच ही वांगी शिजून तयार होतात. तर पाच मिनिटानंतर झाकण काढून घेऊयात. तर तुम्ही इथे पाहू शकता मस्त अशी आपली डाळ वांगी बनवून तयार झालेली आहेत. अगदी झणझणीत आणि मस्त अशी तव्यामधली डाळ वांगी लागतात. टिफिनसाठी तुम्ही ही रेसिपी नक्कीच बनवू शक बनवू शकता. वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊयात, गॅस बंद करून घेऊयात. तयार आहे आपली ही डाळ वांगीची रेसिपी. आता पाहूयात यानंतरची पुढची तीन नंबरची रेसिपी. तर तिसरी रेसिपी इथे आपण बनवण्यासाठी वांगी घेतलेली आहेत. वांग्यांना चिरून मिठाच्या पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. भरली वांगी बनवण्यासाठी जसं आपण चिरतो त्या पद्धतीने चिरून घ्यायचं आहे. त्यानंतर प्लेटमध्ये एक वाटी भाजलेले शेंगदाण्याचं कूट, चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद, दोन चमचे लाल तिखट, एक चमचा धणा पावडर, एक चमचा जिरे पावडर, एक चमचा गरम मसाला पावडर, थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि यामध्ये अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. आता अर्धा लिंबू पिळून झाल्यानंतर हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे मसाला. त्यानंतर जे आपण वांगी चिरून घेतलेली होती त्या चिरलेल्या वांग्यामध्ये हा मसाला भरून घ्यायचा आहे. तर इथे पण आपण भरलेली वांगीच बनवत आहोत, पण एक वेगळ्या पद्धतीने लसुणी फ्लेवरची वांगी बनवत आहोत. अगदी झटकेपट ही मसाले वांगी बनवून तयार होतात. तर मसाला भरून घेऊयात सगळ्या वांग्यामध्ये आणि आता ही भरलेली वांगी कुकरमध्ये ठेवून घेऊयात. तर अशा पद्धतीने मी कुकरमध्ये ठेवून घेतलेली वा आहेत वांगी. आता यामध्ये जास्त पाणी न टाकता फक्त एक वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे, एक छोटी वाटी. आणि त्यानंतर कुकरचं झाकण लावून मध्यम आचेवरती दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. दोन शिट्ट्यामध्ये मस्त अशी वांगी शिजून होतात, शिजून तयार होतात. आता ही शिजलेली वांगी आपण फोडणी देऊन घेऊयात. तर फोडणी देण्यासाठी कढईमध्ये एक चमचा तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे, त्याचसोबत आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून टाकलेल्या आहेत. हे छान असं परतवून घ्यायचं. त्यानंतर पाव चमचा हिंग आणि थोडीशी कढीपत्त्याची पाने टाकून घ्यायची आणि हे देखील परतवून घ्यायची. ते परतलं की यामध्ये एक चमचा कसुरी मेथी आणि एक चमचा गरम मसाला पावडर टाकून घेऊयात. आणि आता यामध्ये आपण जी वांगी उकडून घेतली होती ती वांगी यामध्ये टाकून फक्त फ्राय करून घ्यायची आहेत, शिजवण्याची गरज नाही, आधीच वांगी शिजलेली आहेत. आता ही वांगी यामध्ये फ्राय करून घेऊयात आणि त्यानंतर थोडंसंच पाणी यामध्ये टाकून एक उकळी देऊन घेऊयात आणि गॅस इथे बंद करून घेऊयात. त्यानंतर वरून थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात. तर तयार आहे आपली ते लसुणी वांगी, झटपट बनणारं, इतकं मस्त लागतं. तर नक्कीच तुम्ही ही रेसिपी बनवून पहा, फार छान लागते.
पाहू शकता मस्त अशी आपली bharli vangi बनून तयार झालेली आहेत. लसुणी फ्लेवरची भाकरीसोबत मस्त लागते. आता पाहूयात यानंतरची पुढची रेसिपी, रेसिपी नंबर चार. तर इथे मी वांगी घेतलेली आहेत, मध्यम आकाराची आहेत. आता ही आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने चिरून घ्यायची आहेत. तुम्ही एका वांगीमध्ये दोन भाग करू शकता किंवा चार भाग देखील करून घेऊ शकता. तर मी एका वांगीमध्ये चार भाग करून घेतलेले आहेत. वांगी जर लहान असतील तर एकामध्ये दोन तुम्ही एका वांगीमध्ये दोन भाग तुम्ही ठेवू शकता. आता ही वांगी मिठाच्या पाण्यामध्ये ठेवून देऊयात. त्यानंतर कढाईमध्ये एक चमचा तेल घ्यायचा आहे छोटासा, त्यामध्ये ही चिरलेली वांगी टाकून घेऊयात. पाव चमचा मीठ, पाव चमचा लाल तिखट आणि पाव चमचा हळद टाकून दोन मिनिटांसाठी वांगी फ्राय करून घ्यायची आहेत. फ्राय करून झाल्यानंतर त्याच कढईमध्ये एक चमचा तेल टाकून घ्यायचं, जिरे टाकायचं, त्यासोबत एक बारीक चिरलेला कांदा टाकून छान कांदा परतवून घ्यायचा. कांदा परतला की एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेऊयात आणि तो देखील छान असा परतवून घेऊयात. टोमॅटो परतल्यानंतर यामध्ये आता आपण वाटण टाकून घेणार आहोत, पण त्याआधी वाटण बनवून घेऊयात. एक वाटी सुकं खोबरं, छोटासा आल्याचा तुकडा, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि एक मोठी कोथिंबीर मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन यांचं बारीक वाटण बनवून घ्यायचं आहे. पाणी न टाकता अशा पद्धतीचं पाहू शकता तुम्ही. आता हे वाटण आपण कढईमध्ये टाकून घेऊयात आणि तेलामध्ये छान दोन मिनिटांसाठी परतवून घेऊयात. वाटण परतल्यानंतर आता यामध्ये कांदा लसूण चटणी टाकून घेऊयात. तर इथे मी दोन चमचे कांदा लसूण चटणी टाकून घेतलेली आहे. एक चमचा धणा पावडर, एक चमचा जिरे पावडर, एक चमचा गरम मसाला पावडर टाकून पुन्हा दोन मिनिटांसाठी परत पाणी टाकून तेल सुटेसपर्यंत मसाला भाजून घेऊयात. आणि त्यानंतर आता यामध्ये कितपत ग्रेव्ही हवी आहे त्यानुसार गरम पाणी यामध्ये टाकून घेऊयात. आता फ्राय केलेली आपण जी वांगी होती ती टाकून घेऊयात. चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. उकळी आल्यानंतर यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊयात आणि ही वांगी पाच मिनिटे मंद आचेवरती शिजवून घेऊयात. तर पाच मिनिटानंतर तुम्ही इथे पाहू शकता मस्त असं आपला वांग्याचा रस्सा म्हणून तयार झालेला आहे. अगदी झणझणीत आणि मस्त असा हा वांग्याचा रस्सा म्हणून तयार झालेला आहे. खाण्यात अप्रतिम लागतो. तुम्ही भाकरीसोबत, भातासोबत खाऊ शकता. आता पाहूयात यानंतरची पुढची रेसिपी. पुढची रेसिपी तर ही रेसिपी बनवण्यासाठी इथे मी छोटी छोटी वांगी घेतलेली आहेत. आता ही वांगी आपण जशी bharli vangi बनवण्यासाठी चिरतो त्या पद्धतीने चिरून पाण्यामध्ये ठेवून देऊयात. त्यानंतर इथे एक वाटण बनवून घेऊयात. वाटण बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक छोटी वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे. तुम्ही ओलं खोबरं देखील घेऊ शकता. एक चमचा जिरे, एक छोटासा आल्याचा तुकडा, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, एक मुठी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि आता यामध्ये थोडंसं पाणी टाकून याचं वाटण बनवून घ्यायचं आहे. तर मी ते वाटण बनवून घेतलेलं आहे. आता आपण फोडणी देऊन घेऊयात. तर फोडणी देण्यासाठी कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घ्यायचं आहे. त्यामध्ये चिरून घेतलेली वांगी टाकून घ्यायची आहेत. त्याचसोबत पाव चमचा पाव चमचा मीठ आणि पाव चमचा हळद टाकून छान वांगी डाग पडूसपर्यंत तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आहे. डाग पडल्यानंतर वांग्यांना झाकून दोन ते तीन मिनिटे मंद आचेवरती शिजवून घ्यायची, म्हणजे वांगी छान शिजतात. आता ही शिजलेली वांगी काढून घेऊयात आणि याच तेलामध्ये एक चमचा जिरे आणि एक बारीक चिरलेला कांदा टाकून परतवून घेऊयात. कांदा छान परतला की यामध्ये जो आपण मिक्सरमधलं वाटण घेतलेलं वाटण होतं ते वाटण टाकून घेऊयात आणि दोन मिनिटांसाठी परतवून घेऊयात. वाटण थोडंसं परतलं की यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ, एक चमचा गरम मसाला पावडर आणि पाव चमचा हळद टाकून पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. आता कितपत आपल्याला रस्सा हवा आहे त्यानुसार गरम पाणी यामध्ये टाकून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण फ्राय केलेली जी वांगी होती ती वांगी यामध्ये टाकून फक्त एक वाफ काढून घ्यायची आहे. वांगी आधीच शिजलेली आहेत पण मसाल्यासोबत फक्त एक वाफ काढून घेऊयात. झाकून दोन मिनिटांसाठी मंद आचेवरती शिजवून घेऊयात. तर इथे आपलं खारं वांगं बनवून तयार आहे. सांगली भागामध्ये, कोल्हापूर भागामध्ये अशा पद्धतीने हे खारं वांगं बनवतात, फार छान लागते, लहान मुलांना तर फार आवडतं. तर नक्कीच लहानापासून मोठ्यापर्यंत खाणारी ही खारं वांग्याची रेसिपी तुम्ही एकदा बनवून पहा. आता पाहूया त्यानंतरची पुढची रेसिपी. तर ही रेसिपी देखील आपण सांगली कोल्हापूर पद्धतीने बनवणार आहोत. झणझणीत असा वरणा वांग्याचा रस्सा किंवा पावटा वांग्याचा रस्सा बनवणार आहोत. तर इथे मी तव्यामध्ये एक वाटी पावटा घेतलेला आहे, ज्याला काही भागामध्ये वरणाही बोलतात. आता हे आपल्याला मध्यम आचेवरती भाजून घ्यायचं आहे. भाजताना यामध्ये एक चमचा छोटासा तेल टाकून घ्यायचं आणि छान डाग पडेसपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. जास्त पण डाग पाडायचे नाहीत, नाहीतर हे कडक बनतात. थोडेसे डाग पडले अशा पद्धतीने की इथं गॅस बंद करून घ्यायचा आणि घरामध्ये एखादी वाटी असेल तर या वाटीने किंवा तांब्याने थोडंसं यांना मॅश करून घ्यायचं. मॅश करून घेतल्यामुळे आपल्या भाजीला छान असा दाटसरपणा येतो. तर जास्त पण मॅश नाही करायचं, फक्त हलक्या हाताने मॅश करून घ्यायचं आहे. आता मॅश करून घेतल्यानंतर काढून घेऊयात आणि आता फोडणी देऊन घेऊयात. फोडणी देण्यासाठी पातेल्यामध्ये एक मोठा चमचा तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये एक चमचा जिरे मोहरी टाकून घ्यायची, त्याचसोबत कढीपत्त्याची, त्याचसोबत सात ते आठ लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आणि चार ते पाच कढीपत्त्याची पाने टाकून घ्यायची आहेत. आता छान असं हे परतवून घेऊयात. परतल्यानंतर यामध्ये कांदा लसूण चटणी जी असते ती इथे मी जवळजवळ तीन चमचे टाकून घेतलेली आहे आणि तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. आता चटणी व्यवस्थित परतली की यामध्ये चिरून घेतलेले जे वांगे वांगे आहेत ते टाकून घ्यायची आणि त्याचसोबत भाजून घेतलेले वरणा जे आहेत ते वरणा टाकून घ्यायचे आहेत आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. तर मी दोन वांगी चिरून टाकलेली आहेत. मिक्स करून घेतल्यानंतर आता यामध्ये जितपत रस्सा हवा आहे त्यानुसार गरम पाणी टाकून घ्यायचं.
चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि उकळी यायला द्यायची. उकळी आल्यानंतर यामध्ये आता भाजलेले शेंगदाण्यांचं कूट टाकून घ्यायचं आहे पाच ते सहा चमचे आणि मिक्स करून मंद आचेवरती शिजवून आणि त्यानंतर चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि मिक्स करून मंद आचेवरती छान असं दहा ते बारा मिनिटांसाठी झाकण लावून शिजवून घ्यायचं आहे. दहा ते बारा मिनिटांनंतर तुम्ही इथे पाहू शकता मस्त असा पावटा आणि वांग्याचा कोल्हापुरी पद्धतीने रस्सा म्हणून तयार झालेला आहे. भाकरीसोबत खा फार छान लागतं. आता पाहूयात यानंतरची लास्टची रेसिपी. तर इथे मी दोन मोठ्या आकाराची वांगी घेतलेली आहेत. यापासून आपण भरीत बनवणार आहोत, अगदी झटकीपट पण एका वेगळ्या पद्धतीने. तर भरीत बनवण्यासाठी अशा पद्धतीने वांगी चिरून घ्यायची जेणेकरून वांगी किडकी आहेत का काय हे आपल्याला कळतं. आता ही चिरलेली वांगी एका पॅनमध्ये एक चमचा तेल घेऊन तेल व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे आणि ती वांगी यामध्ये ठेवून द्यायची आहे. तेल छान पसरवून घेतल्यानंतर इथे पहा मी अशा पद्धतीने वांगी ठेवून घेत आहे. वांगी ठेवून घेतल्यानंतर यामध्ये सात ते आठ लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या, दोन हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आणि दोन मोठ्या आकाराचे टोमॅटो असे चिरून ठेवून द्यायचे आहेत आणि झाकण लावून मंद आचेवरती दोन मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. दोन मिनिटांनंतर झाकण काढून घेऊयात आणि पुन्हा एक छोटा चमचा तेल यामध्ये टाकून घेऊयात. आता तुम्ही पाहू शकता वांगी थोडीशी वरून शिजलेली आहेत पण अजून कच्ची आहेत, याकरिता पलटी करून घेऊयात आणि दुसऱ्या बाजूनेही छान असं आपण शिजवून घेऊयात. तर इथे मी सगळी वांगी पलटी करून घेत आहे आणि त्याचसोबत यामध्ये एक चमचा तेल देखील टाकून घ्यायचं आहे. म्हणजे आपण लसूण आणि मिरच्या टाकलेल्या होत्या ते देखील थोड्याशा खालीवर करून घ्यायच्या आहेत आणि झाकण लावून पुन्हा दोन मिनिटांसाठी शिजवून घेऊयात. मंद आचेवरती शिजवायचं. फक्त चार ते पाच मिनिटांमध्ये वांगी टोमॅटो शिजून तयार होतात. तर पाहू शकता इथं मस्त अशी आपली वांगी शिजून तयार झालेली आहेत. आता यामध्ये मधोमध एक वाटी ठेवून द्यायची. त्या वाटीमध्ये गरम केलेला कोळशाचा तुकडा ठेवून घ्यायचा आणि यावरती तेल किंवा तूप टाकून झाकून याला दम देऊन घ्यायचं. म्हणजे अगदी चुलीवरती आपण जसं भरीत बनवतो तसं भरीत खाल्ल्याचा टेस्ट लागतो. आता हे थंड होण्यासाठी ठेवून देऊयात आणि थंड झाल्यानंतर मग याची यामधली वांगी काढून याचं मगज काढून घेऊयात. आता हे थंड झालेलं आहे. एका भांड्यामध्ये मी हे वांगी काढून घेते आणि वांगीच्या साली हे आपण काढून घेऊयात. अगदी सोप्या पद्धतीने निघतात, पाहू शकता तुम्ही साली वेगळी होतात आणि मगज वेगळा होतो. फक्त आपल्याला वांग्याची फोड घ्यायची आहे हातामध्ये आणि याच्या साईडवरून असा अशा पद्धतीने चमचा इन्सर्ट करून घ्यायचा आहे. म्हणजे एकदम सोप्या पद्धतीने वांग्याचे हे मगज निघून बाहेर येतं. तर सेम याच पद्धतीने इथे मी सगळ्या वांग्यांची मगज काढून घेतलेले आहेत. आता यासोबत आपण जे टोमॅटो चिरून टोमॅटो शिजवून घेतलेले होते त्यांच्यासुद्धा साली काढून घेऊयात.
आणि जे लसूण आणि मिरची घेतलेली होती टाकून ती सुद्धा यामध्ये आता टाकून घेऊयात. त्यानंतर आता मॅशरच्या मदतीने हे आपल्याला जाडसर असं मॅश करून घ्यायचं आहे. जास्त बारीक नाही करायचं, अगदी थोडंसं जाडसर असं मॅश करून घेऊयात म्हणजे खाताना छान लागतं. आता मी हे मॅश करून घेतलेलं आहे, याला फोडणी देऊन घेऊयात. किंवा तुम्हाला कच्चा भरीत खायचं असेल तर यामध्ये तुम्ही कच्चा कांदा टाकून वरून फोडणी देऊन खाऊ शकता. पण इथे मी चटणी टाकून मस्त झणझणीत असं भरीत बनवणार आहोत फोडणीचं. तर पॅनमध्ये एक मोठा चमचा तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की एक चमचा जिरे टाकून घ्यायचं, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आणि इथे दोन मोठ्या आकाराची कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहेत. त्याचसोबत पाच ते सहा कढीपत्त्याची पाने टाकून मध्यम आचेवरती छान असं परतवून घ्यायचं आहे. कांदा थोडासा परतला की यामध्ये एक चमचा मीठ टाकून घ्यायचं, दोन चमचे कांदा लसूण चटणी टाकून घ्यायची, दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्यांचा जाडसर कूट टाकून घ्यायचा आणि छान मसाला व्यवस्थित तेलात परतवून घ्यायचा. मसाला व्यवस्थित परतला की यामध्ये जे आपण वांगे मॅश करून ठेवलेलं होतं ते वांगे टाकून घ्यायचे आहेत आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये पाणी वगैरे टाकायची गरज लागत नाही, फक्त वाफेवरती आपलं हे भरीत शिजून तयार होतं. थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात आणि मिक्स करून घेऊयात. मिक्स करून झाल्यानंतर मंद आचेवरती दोन ते तीन मिनिटांसाठी झाकून हे वांग आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर इथे मी हे छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि झाकून दोन ते तीन मिनिटांसाठी एक वाफ काढून घेतलेली आहे. तर मस्त असं झणझणीत वांग्याचं भरीत बनून तयार झालेलं आहे. तर या सगळ्या वांग्याची रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा आणि कोणती रेसिपी तुम्हाला जास्त आवडली हे देखील कमेंट्समध्ये सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि तुमचे अभिप्राय मला कमेंट्सद्वारा नक्कीच कळवा.